तुम्ही पाहताय राज्यातील शेतकऱ्यांसाठी आजच्या महत्त्वाच्या ठळक बातम्या. जगाचा पुरवठादार भारतावर गहू आयात करण्याची नामुष्की. एका वर्षात 96% निर्यात घटली. जागतिक बाजारपेठ गमावण्याची शक्यता. बिहारच्या शेतकऱ्यांना चहाच्या लागवडीवर मिळणार 2.5 लाख रुपयांचे अनुदान. एकनाथ दाजी बहिणीचे पैसे दिले, आता आमच्याकडे पहा. दुष्काळ निधीसाठी युवा शेतकऱ्यांचे आमरण उपोषण. लाडक्या बहिणीला जसे 3000 रुपये दिले तसे एकनाथ दाजी, अजितदाजी, देवेंद्रदाजी दुष्काळ निधी तात्काळ जमा करा अशी मागणी शेतकऱ्यांनी केली आहे. माळशिरस तालुक्यातील एकराच्या आतील खंडकरी शेतकऱ्यांना 7/12 उतार्याचे वाटप. वर्ग 2च्या जमिनी वर्ग 1च्या करण्यासह देय जमिनींचा 12 वर्षांचा प्रश्न मार्गी. पुरंदर बारामतीला वरदान ठरलेले नाझरे धरण 100% भरले, शेतकरी सुखावले. पुरंदरसह बारामतीतील 72 वाड्या, वस्ती आणि गावांचा पाण्याचा प्रश्न मिटला आहे. पश्चिम बंगालची राज्याबाहेर बटाटा पाठवण्यावर बंदी, शेतकरी आणि व्यापाऱ्यांचा आंदोलनाचा इशारा. पश्चिम बंगाल सरकारने मागच्या महिन्यात इतर राज्यांमध्ये बटाटा पाठवण्यावर बंदी घातली होती. ही बंदी कायम ठेवण्याची शक्यता दिसत असल्याने व्यापारी आणि शेतकरी आक्रमक झाले आहेत. कर्जमाफीसाठी सहकार मंत्री वळसे पाटील यांच्या घरासमोर शेतकऱ्यांचं आंदोलन. कर्जमाफीसाठी शेतकऱ्यांनी आंदोलन सुरू केलं आहे. पात्र शेतकऱ्यांना कर्जमाफी मिळावी या मागणीसाठी नेवासा तालुक्यातील करजगाव येथील शेतकऱ्यांनी आंदोलन पुकारलं आहे. हरियाणा, जम्मू आणि काश्मीरमध्ये विधानसभा निवडणुकींची घोषणा. महाराष्ट्र विधानसभेची निवडणूक लांबणीवर. केंद्रीय निवडणूक आयोगाने शुक्रवारी 2 राज्यातील निवडणुकींचं वेळापत्रक जाहीर केलं आहे. हरियाणा आणि जम्मू काश्मीरमध्ये विधानसभेची बिगुल वाजले आहेत. मुख्य निवडणूक आयुक्त राजीव कुमार यांनी निवडणुकीची घोषणा केली. पावसाचा जोर वाढण्याची शक्यता. राज्यातील बहुतांशी भागात पावसाची हजेरी राहण्याचा अंदाज. राज्याच्या बहुतांशी भागात सध्या पावसाने उघडीप दिली आहे, तर काही भागात हलक्या ते मध्यम सरी पडत आहेत. शासन आपल्या दारी, शेतकरी सरकारी कार्यालयांचे खेटेमारी. मंत्र्यांच्या दिलेल्या प्रशासकीय मंजुरीच्या पत्राला केराची टोपली. खरीप हंगामातील नुकसान भरपाई 12,000 सोयाबीन उत्पादक शेतकऱ्यांना अनुदानाचा फायदा. कापूस उत्पादकांना 5,000 रुपयांचे अनुदान. पारोळ्यात पांढऱ्या सोन्याला पीक पेऱ्यात वाढ. ज्वारी, बाजरी, उडीद, मूग यांची लागवड अल्प प्रमाणात. ई पीक पाहणी न करणाऱ्या शेतकऱ्यांना अनुदानापासून वंचित राहण्याची भीती. शेतकऱ्यांची कार्यालयात गर्दी. सरसकट अनुदान देण्याची मागणी. ॲप दिसत नाही.
हरियाणा, पंजाब, राजस्थानमध्ये शेतकऱ्यांचा ट्रॅक्टर मोर्चा हमीभाव कायद्याच्या मागणीवर ठाम. मागील 6 महिन्यांपासून शेतकरी हमीभाव कायद्यासह विविध मागण्यांवर ठाम आहेत. त्यामुळे शेतकऱ्यांनी ताकद दाखवली आहे. सरकारने शेतकऱ्यांची ताकद कमी आहे असं समजू नये, पंढेर यांचं म्हणणं. मन की बातच्या धर्तीवर आकाशवाणीवर किसानो की बात, केंद्रीय कृषी मंत्री चव्हाण यांनी माहिती दिली. सप्टेंबर महिन्यापासून ऑल इंडिया रेडिओवर किसानो की बात नावाचा कार्यक्रम सुरू करण्यात येणार असल्याची माहिती केंद्रीय कृषी मंत्री चव्हाण यांनी दिली आहे. संकलन केंद्रातून शेतकऱ्यांना उत्पन्नाचा नवा मार्ग, मालालाही मिळतोय चांगला दर. मागच्या खरीपातील पीक विम्याची रक्कम अजूनही शेतकऱ्यांना मिळेना, 3000 कोटी प्रलंबित. माहिती आवडल्यास व्हिडिओला लाईक करून चॅनेल सबस्क्राईब करा. धन्यवाद.